maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नवेगाव बांध येथे विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा. आदिवासी बांधवांकडून वृक्षारोपण करून पर्यावरणाचा संदेश. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे बिरसा मुंडा सेवा समिती व राणी दुर्गावती महिला समिती यांच्या वतीने नऊ ऑगस्ट शनिवारला बिरसा मुंडा समाज भवन नवेगाव बांध येथे विश्व आदिवासी दिवस हा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या विश्व आदिवासी दिवसानिमित्त नवेगाव बांध येथे आदिवासी बांधवांकडून पर्यावरण समतोल राहावं ह्या दृष्टीने ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या व वेगवेगळ्या जातीच्या झाडांची लागवड करण्यात आली. सकाळी दहा वाजता ध्वजारोहण तर दुपारी अकरा वाजता वृक्षारोपण कार्यक्रम करून वयोवृद्ध बांधवांचे यावेळी सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाला महिला वर्ग, पोलीस कर्मचारी तसेच सरपंच व नवेगाव बांध येथील ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, गोंदिया.